नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी dhaba style recipe बनवतोय. बऱ्याच जणांना dhaba style recipe म्हटलं की असं वाटतं भरपूर मसाले, भरपूर तेल आणि वेळ सुद्धा खूप लागणार. पण आज आपण घरात ठेवलेल्या साहित्यामध्ये फक्त दोन ते तीन मसाले वापरून अतिशय चविष्ट चमचमीत अशी रेसिपी बनवतोय, जी सगळ्यांना खूप आवडेल, नेहमीपेक्षा वेगळी आहे. पाहुणे वगैरे आल्यावर सुद्धा तुम्ही बनवू शकतात आणि पद्धत सुद्धा अगदी साधी सोपी दाखवलेली आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपण इथे पूर्वतयारी करून घेऊया. तर खलबत्त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक इंच साल काढलेलं आलं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हिरवी मिरची अगदी कमी तिखट आहे, तुम्ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकतात. आलं आणि हिरवी मिरची आपल्याला छान ठेचून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकतात, पण पटकन ठेचून होतं आणि चव जास्त छान लागते म्हणून मी इथे ठेचून घेते. तर आलं हिरवी मिरची मी मस्त असं ठेचून घेतलेलं आहे. पहिली तयारी आपली झाली. आता पुढची तयारी, एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप दही घालायचं. वजनी हे शंभर ग्रॅम दही आहे. यामध्ये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा बेडगी मिरचीचं तिखट, हे चवीला अगदीच कमी तिखट असतो, भाजीला तवंग छान येतो आणि रंगसुद्धा. याऐवजी काश्मीरी मिरचीसुद्धा वापरू शकतात. अगदी थोडंसं तेल, साधारण अर्धा लहान चमचा इतकं, आणि कसुरी मेथी. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचे, दही फेटून घ्यायचे म्हणजे दहीमधले लम्स वगैरे मोडले जाईल आणि सगळं एकजीव होईल आणि छान असं मिश्रण तयार होईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे, अर्धा कप दही, त्यासाठी एक चमचा बेसन पीठ अगदी योग्य प्रमाण आहे. आपण कशाचंही मॅरिनेशन करत नाहीये, ही एक मसाल्यांची पेस्ट आहे. सुगंध अगदी मस्त येतोय आणि बेडगी मिरचीमुळे रंगसुद्धा छान आलाय. भाजी तिखट होणार नाही पण रंग मात्र अप्रतिम येईल. दुसरी तयारी झाली. आता पुढची स्टेप, एक बोलमध्ये इथे मी पाव किलो भेंडी घेतलेल्या आहे. भेंडी एकसारख्या लहान लहान आकाराच्या घेतल्या आहे. त्यांचा देठाचा आणि टोकाचा भाग कापून मध्यभागी हलकीशी चीर दिली आहे, कीड आहे की नाही चेक करण्यासाठी. भेंडी जर मोठी असेल तर असा चीर देऊन एकाचे दोन भाग केले तरीही चालेल, पण शक्यतो ही रेसिपी करताना अशा लहान लहान भेंडी घ्या, जास्त छान चव लागते. इथे भेंडी स्वच्छ धुवून कोरडी झाल्यानंतरच चिरायची, पाणी राहिलं तर भेंडी खूप लेस सोडते म्हणून. आता या भेंडीमध्ये अर्धा लहान चमचा तेल, पाव चमचा हळद, त्यानंतर थोडंसं आपल्याला धणेपूड घालायचे म्हणजे अर्धा चमचा, पाव चमचा बेडगे मिरचीचं तिखट. मसाले आपण अर्धे दही पेस्ट करताना वापरले आणि अर्धे इथे, अर्धे म्हणजे अगदीच कमी आपण भेंडीला लावलेले आहे. त्यानंतर यामध्ये भेंडीपुरतंच आपण मीठ घातलंय, बाकीचं मीठ आपण पुढच्या स्टेपमध्ये घालूया. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. हातानेच मिसळायचं म्हणजे भेंडीला व्यवस्थित मसाले लागले जातात. एक काळजी घ्यायची की भेंडी संपूर्ण कोरडी झाल्यानंतरच कापायची.
पुसून घ्या किंवा वाळवून घ्या, पण कोरडी करून घ्या. आता आपण कुकिंग प्रोसेस करूया. तर इथे एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये भेंडी घालायची. तेल वगैरे घालण्याची गरज नाही, कारण अर्धा लहान चमचा तेल आपण भेंडीमध्ये घातलं आहे. तुम्हाला खूपच कोरडं वाटलं तर तुम्ही थोडंसं तेल इथे पॅनमध्ये सुद्धा घातलं तरीही चालेल. साधारण पाव चमचा अर्धा चमचा तेल लागलं तर घालायचं. गॅस मध्यम ठेवून एक दोन मिनटं आपण भेंडी अशी छान परतून घेणार आहोत. पाहू शकतात भेंडी अशी एकसारखी घेतली की एकसारखी शिजली जाते. मोठी असेल तर एकाचे दोन भाग करा. तर एक दोन मिनटं मंद ते मध्यम आचेवर भेंडी आपण अशी छान परतून घेणार आहोत. आपल्याला भेंडी एक ऐंशी नव्वद टक्के शिजवायची आहे. भेंडी दोन मिनटं परतली की झाकून दोन ते तीन मिनटं वाफ काढायची, म्हणजे भेंडी पटकन शिजते. कोरडी करून चिरलेली असली की चिकटसुद्धा होत नाही. भेंडी आता आपण दुसऱ्या बाजूला शिजायला ठेवू, तोपर्यंत एकाकडे आपण ग्रेव्हीची तयारी करू. आज आपण दही भेंडी मसाला करतोय. कुकिंग प्रोसेस आपण दोन वेगवेगळ्या केलाय, का बरं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा धणे आणि पाव चमचा बडीशेप. पाच दहा सेकंद परतले, त्यानंतर ठेचून घेतलेलं आलं आणि मिरची घालायची आहे. आणि आलं मिरची आपण आलं आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण एक मिनटं मंद आचेवर लागतो. छान असं परतून झालं की गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला दह्याचं मिश्रण घालायचं आहे, यात कांदा वगैरे काहीच नाही आहे, म्हणून ही फोडणी आपण अर्धा एक मिनटं थोडी गार होऊ देऊ. त्यानंतर दह्याचं मिश्रण घालू, म्हणजे दही फाटणार नाही. तसं तर दही फाटत नाही, कारण आपण बाइंडिंग किंवा बॉडीसाठी त्यामध्ये मसाले घातले, एक चमचा बेसन पीठ घातले, तरीही काळजी म्हणून आपण मिनिटभर गॅस बंद करून घ्यायचा. आता ही फोडणी थोडीशी गार झाली, दही आणि मसाल्यांची पेस्ट घालायची. सुरुवातीला या तेलामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि त्यानंतर गॅस सुरू करून मंद आचेवर सतत मिक्स करत तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तिकडे भेंडी झाकून दोन ते तीन मिनटं झाले होते, म्हणून मी झाकण काढून घेतलंय आणि आता अशी शिजू देते. मध्ये मध्ये भेंडीला सुद्धा तळापासून हलवत राहायचं. आता आपण गॅस सुरू केलाय आणि हा दही मसाला छान आपण परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. मध्ये मध्ये हलवत राहायचं. त्याचसोबत भेंडी एक साठ साठ टक्के शिजली आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या उभ्या लांब पातळ चिरल्या, त्या मी त्यामध्ये घालते. अगदी ऑप्शनल आहे, पण खाताना छान लागतात, पण कमी तिखटाच्या घ्यायच्या. अजून एक दोन मिनटं भेंडी शिजू देते. तर इथे पहा दही मसाला आपला छान परतला गेलाय, मस्त तेल सुटलंय. आपण जास्त तेल वापरलं नाही तरीही दह्याचं जे फॅट आहे ते रिलीज झालं आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे. दही मसाला मस्त परतून झाला, तेल सुटलं की मग त्यामध्ये पाणी घालायचं. तेल सुटल्याशिवाय पाणी घालायचं नाही, नाहीतर दही भेंडी मसाल्याची चव चांगली लागत नाही. साधारण एक वाटी पाणी घातलंय, रेग्युलर घरातली स्टँडर्ड साईजची जी आमटीची वाटी असते त्याने.
आता हे छान व्यवस्थित मिसळून घेतलंय. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ बेतानेच घालायचं कारण भेंडीमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. आता फक्त ग्रेव्हीपुरतं मीठ इथे घालायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून दोन ते तीन मिनटं मंद आचेवर उकळू द्यायचं. दोन तीन मिनटं आपला दही मसाला उकळतोय मंद आचेवर, तोपर्यंत भेंडी पहा एक नव्वद टक्के शिजली आहे. खूप जास्त गाळ करायची नाही, मस्त मोकळी सुटसुटीत झाली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही. फक्त एक टीप लक्षात घ्यायची की कोरडी झाल्यानंतर चिरायची. आता गॅस बंद करायचा. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा जाडसर चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, थोडासा तो भेंडीच्याच हीटमध्ये मऊ होतो, म्हणून गॅस बंद झाल्यावर एक टोमॅटो घालायचा. झाकून बाजूला ठेवूया म्हणजे हीटमध्ये टोमॅटो थोडा मऊ होईल. आता आपण दही मसाला पाहूया. इथे पहा दही मसाला दोन ते तीन मिनटं मंद आचेवर मस्त उकळला. तीन चार मिनटं धरून घ्या. छान असं थिकनेस आलाय, एकसंध झालेला आहे, रंग सुंदर आलेला आहे आणि सुगंधही मस्त येतोय. आता सगळ्या चवी छान बॅलन्स व्हाव्या म्हणून पाव चमचा साखर घालायची, म्हणजे दह्याचा आंबटपणा तिखटपणा सगळं छान बॅलन्स होतं. छान असं दहीची ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यानंतर फ्राय करून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची आहे. सॉरी, फ्राय नाही, परतून घेतली आहे. शॅलो फ्रायसारखी आपण परतून शिजवून घेतलेली आहे. भेंडी घालून व्यवस्थित एकजीव करायचं. आता आपण दोन वेगवेगळ्या कुकिंग प्रोसेस केल्या, कारण दही हे एक प्रकारचं पाण्याचाच प्रकार आहे. भेंडीला पाणी लागलं तर चिकट होते, लेस सुटते, म्हणून भेंडी अशी वेगळी शिजवून घेतली की मग दह्यामध्ये घातली की भेंडी अजिबात चिकट होत नाही, लेस वगैरे सोडत नाही. एकदा भेंडी छान शिजली त्यानंतर तुम्ही त्यामध्ये कितीही पाणी घाला मग भेंडी चिकट होत नाही, म्हणून आपण भेंडी वेगळी शिजवून घेतली. दही मसाल्यामध्ये भेंडी व्यवस्थित एकजीव केली, कोथिंबीर घातली आणि मंद आचेवर फक्त दोन मिनटं शिजू देऊया, म्हणजे भेंडीच्या आतपर्यंत सगळे मसाले मुरतील. या स्टेजला एकदा चव पाहायची, साखर, मीठ, मिरची सगळं बरोबर आहे का. अप्रतिम चव होती. दही भेंडी मसाला मला फार आवडतो. एक दोन वेळा मी ढाबा रेस्टॉरंटमध्ये खाल्लं आहे, पण मला तितकंसं जास्त आवडत नाही, म्हणून मी घरीच ट्राय करते. आणि ढाब्यावर गेल्यावर माझा एक प्रॉब्लेम असतो की ते मध्ये कट दिलेला नसतो, मग मध्ये कीड आहे का काय त्यांनी चेक केलेलं नसतं. तर छान असा आपण घरीच आणि स्वस्तात आणि सुंदर असा दही भेंडी मसाला तयार केला. दोन मिनिटांनंतर दही भेंडी मसाला सर्व करण्यासाठी तयार आहे. अगदी चमचमीत दिसतोय. गरमागरम खुसखुशीत पराठे किंवा फुलक्यांसोबत मस्त लागतो. आता भरपूर भेंड्या मिळतात मार्केटमध्ये स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीच्या. तुम्हीसुद्धा हा दही भेंडी मसाला एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. टेस्ट करून पाहूया.
तर अप्रतिम अशी ही दही भेंडी मसाला झाली होती. सगळ्यांना खूप आवडते. सगळ्या चवी अगदी बॅलन्स आहे. तिखटपणासाठी आपण हिरवी मिरची वापरली आणि रंगासाठी काश्मीरी किंवा बेडगी मिरची, म्हणजे परफेक्ट बाहेरच्यासारखाच टेक्स्चर आणि चव त्यापेक्षा भारीच आहे. अप्रतिम दही भेंडी मसाला झाला होता. नक्की ट्राय करा. परत भेटते अशाच एक चमचमीत परफेक्ट छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.